Khed तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात पडत असलेल्या पावसाने चासकमान धरणामधून भीमा नदी पात्रात एकूण सुमारे तीस हजार पाचशे cusecs वेगाने विसर्ग सोडण्यात आला आहे. नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. पुलावरून पाणी वाहत आहे. रविवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास Dnyaneshwar Kisan Kobal वयवर्षे त्रेपन्न, राहणार Kanhewadi Budruk हे मावळ तालुक्यातील Siddharth College या शिक्षण संस्थेत शिक्षक आपले काम आटपून Kadus मार्गे Chas गावाच्या दिशेने चालले होते. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांची मोटारगाडी क्रमांक एम एच चौदा ई यू चौतीस एक्केचाळीस ही पाण्यात गेली. Kobal यांनी गाडी पाठीमागे घेण्याचा प्रयत्न केला, मात्र गाडी घसरू लागली आणि पाण्याचा प्रवाहाच्या लाटा मोठ्या असल्यानं गाडी तरंगून आतमध्ये ओढली गेली आणि त्यामध्ये गाडी बुडू लागली. यावेळी सुयोग टोके यांच्या हे लक्षात येताच त्यांनी Kobal यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडी पाण्यामध्ये बुडाली. नंतर पाण्यात गाडीचा इंडिकेटर चालू झाला. पाण्यात इंडिकेटर लागल्यानं गाडी अडकली असल्याचे लक्षात आले. मात्र गाडीच्या वरून मोठ्या प्रमाणात वेगाने पाणी जात होते. सदर घटनेची माहिती चासकमान धरण प्रशासनाला देताच प्रशासनाने विसर्ग कमी केला. वीस हजार तीनशे दहा cusecs विसर्ग केल्यानं एक तासात नदीपात्रातील पाणी कमी होताच ट्रॅक्टरच्या सहाय्यानं गाडी ओढून बाहेर काढली. मात्र कार चालवत असलेले शिक्षक Dnyaneshwar Kisan Kobal वयवर्षे त्रेपन्न यांचा त्यामध्ये मृत्यू झाला.
आता ते काय थांबणार आहे का तिथे?
मला वाटते.
हा.
नमस्कार, आपण पाहत आहात Pune live news.